आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
आज श्रावणातील शेवटचा सोमवार. स्वयंभू श्री क्षेत्र गिरिजा शंकरांचं महात्म्य त्यानिमित्ताने घेतलेला आढावा. खटाव तालुक्यातील राजाचे कुर्ले गाव आणि या गावाचं ज्याप्रमाणे ऐतिहासिक पार्श्वभूमी तशी धार्मिक पण लाभलेली आहे. गावाचं सौंदर्य मानलं जाणारं पुरातन काळातील शेकडो वर्षांपूर्वीचं शिवकालीन श्री गिरिजा शंकर मंदिर. तसं खूप कमी ठिकाणं आहेत जिथं शंकर व पार्वतीची गिरिजा एकत्र निवास करतात. असं हे पवित्र ठिकाण कुर्ले गावापासून सात किलोमीटर अंतरावर पश्चिमेस गिरिजाशंकर वाडी नजीक निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत हिरव्यागार परिसराने व विलोभनीय निसर्ग सौंदर्याने नटलेल्या पठारावर स्वयंभू असं सत्यशिवाचं अखंत ऊर्जेचा स्रोत असणारं शिवाचं देखणं मंदिर व तेही गगनचुंबी पवनचक्क्यांनी वेढावलेलं. मुळात मंदिर शेकडो वर्षांपूर्वीचं असल्याने मंदिराचा मुख्य गाभारा पूर्णपणे एकसंघ काळ्या पाषाणात घडवलेला व त्यावर सुंदर असे मनाला मोहून टाकणारे कोरीव काम व मंडपाला आधार देणारे स्तंभ जणू हसतमुख होऊन येणाऱ्यांचे स्वागतच करतायत. मंदिराला पूर्वीपासूनच दगडी मंडपातील प्रवेशद्वार आणि मंदिराचे प्रतिनिधित्व करणारी अशी मोकळ्या आकाशात अभिमानाने डोलणारी दगडी दीपमाळ जणू प्रत्येकाकडे आपुलकीच्या नजरेने पाहत आहे. मंदिराच्या डाव्या बाजूला काळ्या पाषाणातील खोल तळे आहे. वैशिष्ट्य म्हणजे एवढ्या उन्हाळ्यातही तळ्यातील पाणी कमी न होता गोडवा व थंडावा वाढतो. मंदिरात प्रवेश करण्यासाठी एखाद्या शिपायांप्रमाणे रस्त्याच्या दुतर्फा वडाच्या झाडे जणू येणाऱ्या जाणाऱ्यांना सलाम ठोकतात. मंदिर परिसरात वडाच्या झाडाखाली पाणपोई जणू लोकांचे पाणी पाजून आत्मा तृप्त करते. प्रत्येक महिन्यातील शिवरात्रीस रात्री बारा वाजण्याच्या पूजेसाठी चारशे ते पाचशे लोक आवर्जून उपस्थित राहतात व महाशिवरात्रीला तर हजारो लोक उपस्थित राहतात व भक्तिभावाने पूजा करतात. काही लोक तर त्या दिवशी प्रसाद वाटप करण्याचं पवित्र काम स्वखर्चाने करतात आणि आश्चर्य म्हणजे यासाठी आज रोजी लोकांना आपला नंबर येण्यासाठी वाट पाहावी लागत आहे. प्रत्येक शिवरात्रीला प्रवचन, कीर्तन व शिवलीला अमृत ग्रंथांचं वाचन केलं जातं. दूध, दही याने शिवपार्वतीला अभिषेक केला जातो. वर्षातील चैत्र महिन्यात दही भाताचा शिवपार्वतीला गारवा चढवला जातो. गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून मंदिर परिसरात आमूलाग्र बदल घडले व घडत आहेत. मंदिराची आखीव रेखीव संरक्षण भिंत, मंदिर परिसरात दोन सभामंडप, एक सर्व सुखसोयीयुक्त भक्त निवास स्थान, एक महिला निवास स्थान व मंदिराला क वर्ग दर्जा लाभला. या मंदिर परिसरात संपूर्ण भक्तिमय रसात रमलेले असे परमपूज्य शिवभक्त आबानंद महाराज होऊन गेले. त्यांच्या स्मरणार्थ त्यांच्या कुटुंबाच्या व गावकऱ्यांच्या मदतीने एक सुसज्ज महादेव भवन मंदिराच्या डाव्या कोपऱ्यात बांधलं गेलं आहे. सध्या मंदिराचा परिसर हा प्रसन्न झाडा फुलांनी बहरून टाकण्याच्या उद्देशाने मंदिर व्यवस्था समिती, गावकरी व युवा वर्ग यांच्या मदतीने वृक्षारोपण चालू आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.